नमस्कार मंडळी, मी स्मिता. गेले आठ दहा दिवस जरा माझ्या तब्येतीचे प्रॉब्लेम झाले, त्यामुळे व्हिडीओला उशीर होतोय. पण आम्ही गेल्या महिन्यात मुंबईला गेलो होतो आणि जाताना अटल सेतू पाहिला. अटल सेतू हा भारतातला सगळ्यात जास्त लांबीचा पूल आहे, तोही समुद्रावरचा बरं का. ट्रान्स हार्बर असं म्हणतात त्याला. आणि बावीस किलोमीटर साधारण पूल आहे, तर त्यापैकी साडेसोळा किलोमीटर समुद्रावरती आहे. तर जाताना ते दृश्य पाहणं हे इतकं नयनरम्य आहे. एकीकडे समुद्र आणि एकीकडे टोलेजंग इमारती थोड्या दूरवर दिसतात. आणि आपल्या देशाचं हे वैशिष्ट्य म्हणजे आपण परदेशात आलो आहे की वाट असं वाटतं, इतकं सुंदर प ते बांधलेलं आहे. तुम्हीसुद्धा मुद्दाम जाऊन बघाच. या पुलावरती बाईक किंवा रिक्षा तसंच जड वाहनं ट्रकसारखी यांना बंदी आहे. त्यामुळे आपले कार इतकी छान फास्ट जाते. खरोखरी विनागर्दीचा जाण्याचा आनंद एक वेगळाच आहे. विमानतळाला जाणाऱ्यांना तर हा रस्ता फारच छान, वाटेमध्ये काही अडचण नाही आणि वेळेत पोचण्याची हमी, एकदम मस्त.
रस्ता चालू झाला ना.
आहे अटल सेतू. आता इथे टोल. स्मूथ रस्ता, पळणारी वाहनं, त्या ब्रिजला येऊन मिळणारी इतर सगळे पूल, अशाच पूल. खरंच रस्ते पाहून पाहून ना वेड लागायला होतो. फार मस्त. या मुंबईतल्या अचाट बिल्डिंगी सेतूच्याही किती वर गेल्यात पहा.
आहे ना आता, त्यामुळे ते दूर दिसतंय ते.
हा.
कुठून कुठून रस्ते येत आहेत. पुढे बसायला हवं होतं का?
बसते का पुढं?
नाही, असं नाही, आता नाही, खाली उतरू तेव्हा बसेल. ते ॲडजस्टच होत नाही स्पीडला. हात हलतो ना माझा.
म्हटलं मुंबई ते अलिबाग जाता येईल बोटीने.
जायचं का?
हो.
परत जाताना तसं जाऊया. गाडी जाते.
अलिबागवरनं कुठं झालं? हा, हे खरं पाहण्यासारखं. समोर मुंबई जी दिसते ना जयत्री.
हम्म.
हा, ही पहा, आता दिसायला लागली मुंबई. एनलार्ज करायला लागते बरंच. हे एका बाजूला मुंबई. काय त्या इमारती किती मजले आहेत कोण जाणे बाई.
उंचच उंच. किती हो?
हा, येऊन येतो.
म्हणजे आपल्याला प्रश्नच नाही काही तिकडे जाण्याचा.
हो.
हा,
हो.
जसे जातोय तसेच आपण परत जाऊ.
हो.
म्हणजे ट्रॅफिकचा आपल्याला काही चा- हे येणारच नाही संबंध. आता पुढे कसं?
हे असं फार
हो.
एंड बरं का, अखेर आली याची. नुसतं हे करून काय उपयोग. हे मुंबई आहे का पुणे आहे तुम्हीच सांगा आता. या अशा बिल्डिंगा पाहिल्यावर.